तुम्ही बीजेपी कडून आहात, तर आम्हाला माणसाला पाहून वोटिंग करायची आहे. आम्हाला पार्टीचं काही लेनदेन नाही.
तो उम्मीद थी कि कांग्रेस चुन के आएंगे, लेकिन इस बार मुझे कांग्रेस की उम्मीद नहीं है. इस बार सर रोहित कारू मैडम ही चुन के आएंगे.
कारण मॅडम भाजप चुन के आएंगे?
हाँ, भाजपा चुन के आएंगे.
आमदार तुमचा काँग्रेसचा आला म्हणून उमरेड मागं झाला.
कारण फंड येत नाही ना.
सर, आज मुस्लिम समाज कितना है सर? 5 या 6 हजार. बाकी 90% सब लोग सब बीजेपी को लाइक करते हैं सर. तो सर, इस बार सर बीजेपी मैडम ही चुन के आएंगे.
आणि आमदार?
संजय मेश्राम.
करते का काम?
काही काम नाही आहे त्यांच्यावालं.
आणि गंदगी, प्रत्येक ठिकाणी गंदगी वगैरे भरपूर आहेत. चिकन मार्केटच्या मागे भरपूर गंदगी आहे. एकदा 8 दिवसातून एकदा कचरा उचलायला येतात तिथे.
बीजे म्हणजे सर्व उत्तम, म्हणजे ते बिगर खाणारा, बिगर चारणारा. आता का करायचे त्याच्या?
तुम्ही तो आमदार तर का काँग्रेसच्या निवडून दिला आणि आता नगराध्यक्षासाठी बीजेपी.
हा, नगराध्यक्ष बीजेपी.
का का?
नाही, आम्हाला आपला सेंद्रिय झेंडा पाहिजे ना आता.
फिलहाल हम चिकन मार्केट में हैं, यहाँ से जानने की कोशिश करते हैं. दादा, क्या नाम है आपका?
सलीम शेख.
सलीम जी, क्या लगता है, कौन आपके उमरेड में क्या हो रहा है इस बार?
इस बार सर इलेक्शन सर बहुत ज़्यादा ही मतलब ये है, एक्चुअली कैसा है, दोनों पार्टी अपने तरफ से अपना लगा लगा चुकी है और मुझे उम्मीद है कि कारू मैडम चुन के आएंगे अध्यक्ष.
भाजपा?
भाजपा.
नहीं, ऐसा तो मतलब आपको लगता है कि भाजपा यहाँ से निकालेंगे?
99% सर.
अच्छा, एक सवाल मेरे को पूछना नहीं चाहिए लेकिन मैं पूछता हूँ. ऐसा बोला जाता है कि मुस्लिम समाज जो है हमेशा ही कांग्रेस के फेवर में रहता है. आपने भाजपा के फेवर का बात कर दिया, क्यों ऐसा?
सर, इस पर कैसा है, परिवर्तन चाहिए सर. एक तो मैडम कैसे है, ये जो अपना देवतकर मैडम जो है, वो हमेशा से मतलब उनको ही मतलब ये मिलता है. अगर वो पार्टी अगर चेंज कर दूसरी अगर पार्टी मैडम खड़ी करते तो उम्मीद थी कि कांग्रेस चुन के आएंगे, लेकिन इस बार मुझे कांग्रेस की उम्मीद नहीं है. इस बार सर रोहित कारू मैडम ही चुन के आएंगे.
कारू मैडम भाजपा चुन के आएंगे?
हाँ, भाजपा चुन के आएंगे सर.
मतलब आप इस बार भाजपा को वोट दोगे?
देंगे सर.
बिल्कुल?
बिल्कुल सर.
शेख जी से बात किए, अभी और दुकानदार से बात करते. क्या नाम है सर आपका?
पवन दुर्गे.
पवन दुर्गे जी, क्या लगता है आपको, क्या हो रहा है उमरेड में आपके?
दुर्गे. उमरेडमध्ये बीजेपी येऊ शकते काँग्रेसमधून अध्यक्षामध्ये.
अध्यक्षामध्ये. आणि सरकार आणि नगरसेवक कोणी आहेत?
नगरसेवक तर आता सध्या काही सांगू शकत नाही. 50-50 म्हटल्या जाईल.
50 म्हणते.
हो.
का वाटतं भाजप काय येईल?
भाजप म्हणजे काय, आता सेंट्रलमध्ये पण बीजेपी आहे आणि स्टेटमध्ये पण बीजेपी असल्या कारणाने आता लोकांचा कौल कुणाकडे जातो, आता त्याच्यावरून समजेल आता काय होतं तर.
पण इथे मत म्हणजे काँग्रेस बद्दल काय विचार आहे लोकांचा?
काँग्रेसबद्दल म्हणजे लोक तेच विचार करेल की सेंट्रलमध्ये आहे आणि स्टेटमध्ये काय आहे, हाच विचार केला जाईल. कारण की कामे पण आता ते म्हटलं तर आता म्हणतात की फंड नाही आहेत, कोणी अदर म्हणजे काँग्रेसला दिलं तर मग काँग्रेसवाले पण म्हणाल की वर सरकार त्यांची, आम्हाला फंड मिळत नाही, मग आम्ही काय करायचं?
तुमच्या मते इथे भाजप जिंकून येते उमरेडमध्ये?
म्हणजे नगराध्यक्षासाठी म्हटलं तर बीजेपी येऊ शकते, ते कन्फर्म असल्यासारखंच आहे. आणि मग असं विचार केला सीटांमध्ये आणि नगरसेवकांमध्ये तर 50-50 पकडल्या जाईल सध्या तरी. सध्या तरी.
नगराध्यक्ष भाजपचा तुमच्या मते?
नगराध्यक्ष भाजपचा.
काय नाव आहे तुमचं?
महादेव हत्तीमारे.
हत्तीमारे साहेब, काय करता?
अरे धंदा आहे चिकनचा.
चिकनचा धंदा आहे. काय म्हणजे धंदा पाणी?
ठीक आहे.
एकदम बढिया.
हा.
काय वाटतं तुमच्या निवडणुकीमध्ये काय होत आहे?
माझ्या मते तर बीजेपी सीट निघणार.
बीजेपी का बरं बीजेपी?
कारण जे केंद्रात आहे आणि महाराष्ट्रात आहे, जनतेनं अगर विचार केला तर तो सर्वात जास्त फंड येईल, तर फंड येणार नाही. फंड येईल तर विकास होईल. हा, बाकी हा.
झाला का विकास उमरेडचा? मागं सत्ता तर बीजेपीचीच होती.
झाला ना विकास, बहुत विकास झाला. अगर आता आता अगर लोकांनी विचार केला असता आमदार आणि खासदारच्या वेळेस तर अजून उमरेड 10 वर्ष समोर राहिला असता, मागा नसता.
मागं झाला का आता?
हा, मागा झाला 10 वर्ष.
आमदार तुमचा काँग्रेसचा आला म्हणून उमरेड मागं झाला.
कारण फंड येत नाही ना. आता मागा अतिक्रम केलं, आमदारकडे आम्ही गेलो तर आमदार जागेवर होत नव्हता.
जागेवर नव्हता. ठीक आहे, म्हणजे बीजेपी जिंकते का?
बीजेपी जिंकणार.
हा. काय म्हणता काका, काय ना कोण? अच्छा, तुमचं आहे का? तुमचं तर मत असेल मोठं, तुम्ही पण करता ना?
हो, माझ्या मत.
दोघांचं मत आहे की नाही वेगवेगळं? काय वाटतं तुम्हाला?
काय, बीजेपी येईल.
बीजेपी येईल?
हो.
तुम्ही पण बीजेपी वाले?
हो.
अच्छा.
नाही, आम्ही हाव नाही कोणाचे.
हा.
जे व्यक्ती उभे आहेत, जर तुम्ही माझे मित्र आहात, तर तुम्ही बीजेपी कोण आहात, तर आम्हाला माणसाला पाहून वोटिंग करायची आहे. आम्हाला पार्टीने काही लेनदेन नाही.
आणि याच्यामध्ये कसं आहे, नगर परिषद निवडणुकीमध्ये इथे पार्टी नाही पाहिल्या जात, याच्यामध्ये माणूस व्यक्ती पाहिल्या जातात, व्यक्तीनुसार ते चालतात. ते माणूस म्हणजे पार्टी नाही पाहिल्या जात याच्यामध्ये.
आप कुछ बोलना चाहते हैं?
सर, मुझे इतना बोलना है सर कि इस बार सर उमरेड शहर में सर बीजेपी के अध्यक्ष जो है वही कानू मैडम निकलेंगे और वही चुन के आएंगे सर.
अरे लेकिन लोग तो कहते हैं कि यार कांग्रेस का वोट बैंक मुस्लिम है, आप मुस्लिम हो और आप बीजेपी के.
बात सर मुस्लिम की सर नहीं सर, बात है सर लाइक की सर. उमरेड के समाज के सर आज मुस्लिम समाज कितना है सर? 5 या 6 हजार. बाकी 90% सब लोग सर बीजेपी को लाइक करते हैं सर. तो सर इस बार सर बीजेपी मैडम ही चुन के आएंगे.
मॅडम ही चुन के आएगी.
हो सर, श्योर सर, 99%.
ठीक आहे.
आणि यावेळेस जे सीट वाटप वगैरे झालेलं आहे ते एज्युकेटेड आणि यंग जनरेशनला झालेलं आहे. त्याच्यामुळे जे आहे ती ते बीजेपी याच्यामध्ये येऊ शकतात, काँग्रेस म्हणजे अध्यक्षामध्ये.
बिलकुल.
काय बोलता का?
हा, बोलते ना.
काय नाव आहे तुमचं?
गणेश लाडेकर.
लाडेकर. तुम्ही काय करता?
चिकन शॉप आहे माझी.
चिकन शॉप आहे. इथे मॅक्झिमम दुकानदार कोण आहेत?
मॅक्झिमम दुकानदार आम्ही इथे 15 दुकानदार आहे आणि काही नोकर वगैरे आहे.
सगळ्या समाजाचे लोक आहेत?
हो, सगळे समाजाचे, मुस्लिम आहे, हिंदू आहे, खाटीक आहे, सगळे समाजाचे इथे लोक आहेत.
सगळ्या समाज. तर झटका चालते की हलाल चालते?
हलाल प्लस झटका दोन्ही पण, जसे पण गिरायक आले तसे.
अच्छा, त्यांच्या हिशोबाने. काय वाटतं तुम्हाला इथे?
इथे बीजेपी आहे.
बीजेपी आहे?
बीजेपी.
का बीजेपी?
कारण कामकाज आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि जो आमचे आमदार खासदार साहेब आहे इथले काँग्रेसचे, ते कधी इथे येऊन पाहत नाही, काही पाहत नाही.
खासदार कोण आहे तुमचे?
खासदार आमचे श्यामकुमार बर्वे.
बर्वे. आणि आमदार?
संजय मेश्राम.
करते का काम?
काही काम नाही आहे त्यांच्यावालं. आणि जेव्हापासून ते निवडणूक झाली आणि इथनं खासदार म्हणून निवडून गेलेले आहेत, तोपर्यंत उमरेडमध्ये त्या व्यक्तींना कधी लाच पण दिली नाही आहे. आणि इथं रोजगार पण नाही आहे, सगळ्या गोष्टी त्यांच्या याच्यामध्ये व्यवस्थित नाही. तर यावेळेस आम्ही परिवर्तन करणार आहोत. आम्हाला यावेळेस म्हणजे नगराध्यक्ष जे आहे ते आम्हाला बीजेपीची हवी आहे.
बीजेपीचे.
जी.
चला, ठीक आहे.
आणि एक प्रश्न असा आहे, जे यांनी म्हटलं होतं, आश्वासन दिलं होते आमदार साहेबांनी आणि खासदार साहेबांनी की आम्ही निवडून आल्यानंतर चिकन जे बाहेर दुकानी ज्या लागले आहेत त्यांना एकत्रित करू बा, खुल्यावर मांस विक्री, शासनाचा असा नियम आहे की खुल्यावर मांस विक्री करता येत नाही, पण आता खुल्यावर मांस विक्री उमरेडमध्ये अक्षरशः जिकडे जाल, ज्या गल्लीमध्ये जाल तिकडे तुम्हाला मांस विक्री खुल्यावरच मिळेल आणि त्याच्यावर काही कारवाई नाही, काही नाही, काहीच नाही. आणि यांनी म्हटलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर मांस विक्री जे खुल्यावर जे होते त्याच्यावर आळा घालू, त्याला बंद करू, एका ठिकाणी सगळ्यांना स्थापित करू, पण असं काही झालेलं नाही. आणि गंदगी प्रत्येक ठिकाणी गंदगी वर्ग भरपूर आहेत, चिकन मार्केटच्या मागे भरपूर गंदगी आहे. एकदा 8 दिवसातून एकदा कचरा उचलायला येतात तिथे आणि मार्केटमध्ये स्वच्छता नाही, काही नाही.
ठीक आहे. तुम्ही बोलता का? बोलले ना ते सगळेच बोलले, तुम्ही बोला ना. कोणी बोलताय का? तुम्ही बोलता का काका? अरे युवक कोणी आहे का? हा, अरे काका एजंट आहे. काय नाव आहे तुमचं?
गोपाल नरवरे.
नरवरे?
इतवारे, जुना बैल बाजार, उमरेड.
उमरेड.
हा.
काय वाटतं तुम्हाला, काय होत इथे तुमच्याकडे?
आमच्याकडे बीजेपी सरकार येणार.
बीजेपी सरकार येणार आहे.
हा.
काय सगळे बीजेपी म्हणताय?
बीजेपी म्हणजे सर्व उत्तम, म्हणजे ते बिगर खाणारा, बिगर चारणारा.
बिगर खाणार नाही चारणार.
हा, बिगर म्हणजे नाही खाणे दूंगा, हा.
हा, खाऊंगा ना खाने दूंगा. जनतेला खाऊ पण देत नाही, स्वतःही खात नाही.
खा, स्वतःही खात नाही.
हा, म्हणून बीजेपी.
बीजेपी.
काँग्रेसवाले का नाही?
का
आमदार तर तुम्ही काँग्रेसचे निवडून दिले.
अरे, नगराध्यक्ष निवडून देऊन तर त्यांना खाता खाता पुरे दातच पडले आहे त्याचे. आता का करायचे त्याच्या?
तुम्ही तो आमदार तर काँग्रेसच्या निवडून दिला आणि आता नगराध्यक्षासाठी बीजेपी.
हा. हा, नगराध्यक्ष बीजेपी.
का का?
नाही, आम्हाला आपला सेंद्रिय झेंडा पाहिजे ना आता.
सेंद्री पाहिजे, हा.
हा.
हिंदू.
हिंदू हा.
एक रहेंगे तो सेफ रहेंगे.
सेफ रहेंगे.
है ना?
हा.
बरं, उमरेड मध्ये बीजे काँग्रेसचे आमदार आहेत, तर मग काय हिंदू असुरक्षित आहे का?
नाही, सुरक्षित आहे, पण असुरक्षित वाटत आहे.
<laughs> बापरे, का वाटत आहे?
काहीतरी सावली तर उन्हापुढे सावली पुढे झाड येईल ना मंदामध्ये आडवा. हा, तर त्यामुळे तसं वाटत.
हा, ठीक आहे, चला आणखी काही लोकांशी आपण उमरेड मध्ये आलोय तर चर्चा करू. काय नाव आहे दादा तुमचं?
राजू ईश्वरजी मुळे.
ईश्वरजी मुळे.
राजू ईश्वरजी मुळे.
राजू ईश्वरजी मुळे. काय काय वाटतं तुम्हाला या तसं काय वाटतं तुम्हाला इथे तुमचं उमरेडमध्ये जे काही चर्चा सुरू आहे इलेक्शनचा, जे काही निवडणुकीचा प्रचार सुरू आहे, कोणा जोर वाटतं तुम्हाला?
सध्या तर काही सांगता येत नाही, पण मला वाटते की कमळाचा जोर राहील बहुतेक.
कमळ?
कमळ, कमळ.
का बरं?
कमळ म्हणजे आता कसं, केंद्रामध्ये सत्ता मोदी साहेबाची आहे, राज्यामध्ये सत्ता फडणवीस साहेबाची आहे, कमळाचीच आहे. त्यामुळे आपल्यालाही नगर परिषदमध्ये सत्ता कमळाची द्यावं लागेल तेव्हाच आपल्याला.
उमरेडमध्ये आल्यानंतर आम्हाला असं दिसतंय की इथे पर्टिक्युलर एक कम्युनिटीचे राजकारण चालत आहे, ते म्हणजे तेली कम्युनिटीचे राजकारण. योग बरोबर आहे की काय?
नाही, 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 चुकीचं आहे. तेली समाज, कुणबी समाज हा कधीही जातीचे राजकारण कधी करत नाही.
करत नाही?
नाही, नाही.
ते पण पक्ष तर अशाच लोकांना जे आहे ते हे देत आहे. थांबा ना भाऊ, बोलून आपण.
हो, काय म्हटलं?
पक्ष जे आहे ते याच समाजाला जे आहे ते तेली कुणबी समाजाला जे आहे ते
हा, राजकारणाचा विषय आहे. राजकारणामध्ये कसं आहे, सर्व समाज सक्रिय राहतात ना, कसं आहे, सर्व आपापल्या परीने कसं आहे, सर्व आपला फायदा कुठं आहे या हिशोबाने तिकिटा वाटतात.
काय नाव तुमचं?
महेश नथुजी झोडे.
काय वाटतं तुम्हाला, भाजप, काँग्रेस की शिवसेना?
भाजप.
का भाजप?
कारण कसं सत्ता आता सध्या कमळचीच आहे, त्यामुळे.
बरं.
हो.
तर शिवसेनेचे काल एकनाथ शिंदे येऊन गेले, मोठा प्रचार राहिले त्यांची.
हो.
भाजपचे वोट कपन म्हणते?
नाही, तसं काही नाही. तिहेरी तर होणारच आहे ना लढत.
तिहेरी लढत आहे.
हो.
पण जिंकन कोण?
ते पण आता सांगू शकत नाही, पण सध्या बीजेपी चालून राहिली.
बीजेपी चालून राहिली. काय नाव आहे तुमचं?
आकाश लेंडे.
लेंडे साहेब, काय वाटतं, कोणाला जोर दिसतंय?
जोर म्हणजे आता पक्षामध्ये विभाजन झालं आहे, त्याच्यानुसार कोणावर कोल येते जनतेचा ते समजण्यात वेळ लागेल थोडासा, कारण बीजेपीमध्ये फाटेफूट झाले आहेत आणि शिवसेनाचे एकनाथ शिंदे जे माजी मुख्यमंत्री राहिले आहेत ते सुद्धा या ठिकाणी येऊन गेले आहेत.
आल्यात की आहेत आता?
आले, येऊन गेलेत ना एकनाथजी शिंदे. एकनाथजी शिंदे येऊन गेले आहेत. त्यानंतर त्या दिवशी देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येऊन गेले आहेत. स्थानिक निवडणुकासाठी नेते आयात केले जात आहेत. त्याच्यावरनं काही लोकांचा तर्क निघतो की एवढे जर आयात करून राहिले तर कुठे ना कुठे काँग्रेसचा कोल जनतेकडून निघणार आहे.
म्हणजे काँग्रेस निघू शकते?
काँग्रेस निघू शकते, कारण यांना आयात करावं लागत आहे. मोठे मोठे नेते या ठिकाणी बीजेपी तर्फे येऊन राहिले आहेत. आता इथं तेली आणि कुणब्याची एक लॉबी चालते आमच्या उमरेड निर्वाचन क्षेत्रामध्ये किंवा उमरेडमध्ये, आता त्यानुसार समजेल.
तरी आता नगराध्यक्ष कोण बनेल तुमच्या मते?
नगराध्यक्षाचं अजून काही सांगता नाही, दोघंही आहे, ते काटेकी टक्कर चालू आहे आणि आता कुठेतरी एक लॉबी चालेल आणि त्यानुसार काँग्रेसचा विजय होईल असं वाटत आहे.
काँग्रेसचे बीजेपी.